नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये इरावतीला सरप्राईज देण्यासाठी आता बर्थडे पार्टी आता मालविकाने खूप छान अशी म्हणजे सजवलेली असते. त्याचं डेकोरेशन ती आता करत असते आणि त्यासाठी राणीची मदत घेऊन आता राणीला विचारत असते की अगं ते हॅपी बर्थडेची माळ कुठे आहे, जा लवकर घेऊन ये. आणि आता इतकी त्यांची तयारी सुरू असते, अगदी घाईत हे सर्व चालू असते आणि तेवढ्यात तेथे Akshay येतो. आता मालविका Akshay कडे पाहत असते. Akshay म्हणतो की अरे बापरे, काय ही कसली तयारी सुरू आहे असे तो विचारतो. तर लगेच आता मालविका ही Akshay च्या हाताकडे पाहत असते आणि Akshay चा हात धरते. तेवढ्यात राणी लगेच विचारते की Akshay भाऊ, अहो काय झालं, तुमच्या हाताला इतकं कुठे लागले? त्यावर तर मालविका रागाने राणीकडे पाहते. तर Akshay म्हणतो की हे बघा काही नाही, फार अगदी खरचटलेलं आहे फक्त आणि ते सर्व जाऊन द्या, परंतु ही सगळी तयारी कशी सुरू आहे, कशासाठी? त्यावर आता मालविका ही राणीकडे बघून हसते. तर राणी म्हणते की Akshay भाऊ, अहो उद्या इरावती मॅमचा वाढदिवस आहे, तर आता आज रात्री बारा वाजता आम्ही सर्वांनी मिळून त्यांना सरप्राईज देणार आहोत, तर त्यासाठी हे सर्व सुरू आहे. तेव्हा आता Akshay डोक्याला हात लावतो, म्हणतो की अरे देवा, मी तर विसरलो होतो, पण तरी सुद्धा आता हे सर्व छान आहे, कुणाची आयडिया होती? मालविका थोडीशी लाजते, हसून म्हणते की Akshay जी अहो ही माझीच आयडिया होती. म्हणजे हे बघा सकाळपासून कुणाच्याही लक्षात नव्हते, कोणी पुढाकार सुद्धा घेत नव्हते, म्हणून मी राणीला सांगितलं की आपण जरा प्लॅनिंग करूयात. त्यावर आता Akshay इकडे तिकडे बघतो आणि म्हणतो की फारच छान, आणि काय प्लॅनिंग आहे असं विचारतो. तेव्हा मात्र आता मालविका सांगते की प्लॅन असा आहे की रात्री बारा वाजता आपण इरावती मॅमच्या डोळ्यावर पट्टी बांधून त्यांना बाहेर घेऊन यायचं या हॉलमध्ये आणि त्यानंतर आपण त्यांना हे सरप्राईज देऊयात. त्यावर आता Akshay राणीला सांगतो की हे बघ, जेव्हा तू आत्याला बाहेर घेऊन येशील त्यावेळेस मात्र रा आई आणि आजी या दोघींना सुद्धा बाहेर घेऊन या, कारण कसं आहे की डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की आईच्या आजूबाजूला अगदी आनंदी वातावरण असायला हवे. आता आई आणि आजीला बाहेर आणायचं म्हटल्यानंतर मालविकाचा चेहरा लगेच थोडासा पडतो आणि परत ती Akshay समोर अगदी हसून हो हो करत असते. तर Akshay म्हणतो की हो, थोडंसं आनंदी वातावरण असायला हवं आणि जेवढं आनंदी वातावरण असेल तर आई तितक्या लवकर रिकवर होईल, आणि चला आता मी सुद्धा चेंज करून येतो. तर आता तेवढ्यात मालविका ही राणीला सांगते की अगं औक्षणाचं ताट राहिलेलं आहे, तेवढं तू तयार करून घेऊन ये. तेव्हा आता राणी आत जाते तर Akshay सुद्धा जायला निघतो, परंतु मालविका त्याला थांबवते की Akshay जी तुमच्या लक्षात नाही का इरावती मॅमचा बर्थडे आहे म्हणून, तुम्ही तर त्यांच्या घरचे आहात ना. तर Akshay म्हणतो की हो, खरं तर मी लक्षात ठेवायला हवं होतं, परंतु कामाच्या व्यापामध्ये मी विसरून गेलो, खरंच thank you. तर आता मालविका थोडीशी हसते आणि म्हणते की काही नाही, मी सांगेल म्हणजे इरावती मॅमला की ही सगळी तुमची आयडिया आहे, हे प्लॅनिंग तुम्ही केले म्हणून. तेव्हा Akshay म्हणतो की अगं कशाला, हे बघ त्याची काही गरज नाही. तर मालविका म्हणते की thank नाही, राहून द्या, सांगेल मी. तर Akshay म्हणतो की ठीक आहे, आता चल, त्याबद्दल thank you.
तो फक्त हाताला मालविकाच्या थोडासा हात लावतो, टच करतो, तर मालविकाला इतकं छान वाटतं, ती लगेच अक्षयकडे बघून खुश होऊन हसते. Akshay आता आत जातो. तेव्हा आता मालविका राणीला आवाज देते की राणी चल पटकन औक्षणाचं ताट घेऊन ये आणि हॅपी बर्थडेची ती लाईन सुद्धा लावायची आहे, लवकर ये. त्यानंतर मात्र आता सगळी तयारी झालेली असते. आता रात्रीचे बारा वाजलेले असतात. तेव्हा मात्र आता म-, सीमा आणि, अ, ही आजी या दोघींना सुद्धा राणी बाहेर घेऊन येते आणि तेवढ्यात मात्र Akshay मालविका ही तयारच असतात. तर आता त-, जे काही तारा आणि पार्थ आहे, तारा मात्र इरावतीचे डोळे अगदी बंद करून अगदी आपल्या हाताने तर तिला बाहेर घेऊन येत असते. इरावती म्हणते की अगं इतक्या रात्री तू काय करतेस, अगं काय हे. तेव्हा आता इरावतीचे डोळे उघडल्यानंतर आता सगळेजण हॅपी बर्थडे टू you असं करतात. इरावती आता इतकी खुश होते, सगळे आनंदाने टाळ्या वाजवतात. इरावती आता अगदी, अ, तारा पार्थ यांच्या चेहऱ्याला हात लावून अगदी प्रेमाने त्यांना जवळ घेण्याचं नाटक करते. आता राणीला सुद्धा तसं करायला जाणार तोच लगेच राणी हातामध्ये हात देते आणि हॅपी बर्थडेच्या विश देते. Akshay मात्र आता हॅपी बर्थडे करत फुलांचा गुच्छ तिला देतो, अगदी फुलांचा तो बुके. तर आता इरावती thank you म्हणत खूप खुश होते आणि तेवढ्यात मात्र एक असा फुगा फुटतो. तर आता सीमा खूप घाबरते. सीमा लगेच आता Parvati आजीच्या मांडीवर डोकं ठेवून अगदी मोठमोठ्याने ओरडत असते. Parvati आजी तिला समजावते की अगं सीमा काही नाही, फुगा फुटला फक्त. म्हणून आता सीमा दोन्ही हाताने आपले डोळे बंद करून घेते. तर इरावती लगेच म्हणते की वहिनीला आतमध्ये घेऊन जा, ती पॅनिक होते, कारण सेलिब्रेशनच्या ठिकाणी तिने असं पॅनिक झालेलं चांगलं नाही. तेव्हा Parvati आजीला राग येतो. Parvati आजी इरावतीला म्हणते की जरा तू गप्प बस, अगं तिला जरा माणसांच्या ठिकाणी राहायला हवं असू दे, जरा बरं वाटेल तिला, चेंज वाटेल थोडासा, आणि हे पग लक्षात ठेव ती एकटी नाही. म्हणून Parvati आजी सीमाला जवळ घेते. तर आता Akshay आत्याला म्हणतो की आत्या, तेव्हा मात्र आता सीमा जो काही तिच्या अंगावर आलेला फुटलेला फुगा आहे तो इरावतीच्या अंगावर जोरात फेकून देते. आता Akshay म्हणतो की आई हे पग तू घाबरू नकोस. तर अगं आई फुगा फुटला बाकी काही नाही, नको इतकं तू घाबरू. तर लगेच आता तेवढ्यात मालविका म्हणते की इरावती मॅम अहो हे सगळं जे काही प्लॅनिंग वगैरे आहे सरप्राईज, तर ते मात्र अक्षयजीने केलेलं आहे. तर तेव्हा आता Akshay मालविकाला म्हणत असतो की काय हे, म्हणून आता तो मालविकाकडे बघून हसतो. तर आता इरावती म्हणते की रिअली हे मात्र खरं आहे, तर सकाळी मी जे सांगितलेलं आहे ते अजिबात ऐकायचं नाही आणि आता हा असा मस्का लावायचा का, असे ती अक्षयला म्हणते. तर Akshay म्हणतो की आत्या हे बघ तो विषय वेगळा असेल आणि हा विषय वेगळा असेल, आता मात्र आप-, आपण असं अगदी धूमधडाक्यात वाढदिवस साजरा करूयात. तेव्हा इरावती म्हणते की नाही, कारण वाढदिवसाच्या दिवशी मी तेच मागायला हवं होतं, कारण ते मला मिळाले असते. तेव्हा Akshay म्हणतो की आत्या मी तुला सांगितलं ना तो विषय नकोय म्हणून, आणि केक कुठे आहे, चला केक कापायला घ्या.
तर आता मालविका म्हणते केक ऑन the way आहे, मी तुम्हाला सांगितलं ना ऑनलाईन केलेला आहे केक, जरा उशीर लागेल आणि फक्त पाचच मिनिटात केक येईल. तर तेव्हा राणी लगेच म्हणते की Akshay भाऊ अहो मी करते ना केक शिऱ्याचा, बघा कसं दहा मिनिटात करते. तेव्हा लगेच आता इरावती राणीचा हात धरते, ती केक करायला जाणारच असते. म्हणते की अगं दरवर्षी शिऱ्याचाच केक असतो, पण यावर्षी येईल ना केक, कशाला इतकं टेन्शन घेते, नको करू. आणि तेवढ्यात मात्र लाईट जाते. तर तेव्हा आता सर्वजण म्हणतात की लाईट का गेली असेल. सीमा घाबरते. इरावती तिला अगदी म्हणते की लाईट का गेली असेल. सगळेजण इकडे तिकडे पाहतात. तर Parvati आजी सीमाला सावरत असते की अगं वीज गेलेली आहे, थांब थोडंसं घाबरू नकोस. आणि तेवढ्यात मात्र आता हॅपी बर्थडे टू you असं करत आता Rama हातामध्ये केक घेत आता त्या अंधारातून इरावती आत्याजवळ येते. सीमा बरोबर ओळखते की Rama आहे म्हणून. Rama मात्र हॅपी बर्थडे टू you करतच आलेली असते आणि आता जवळ आल्यानंतर म्हणते की हॅपी बर्थडे टू you आत्या. तर आता इरावती रागाने तिच्याकडे पाहत असते. तर आता जेव्हा Rama आत येते, केक खाली ठेवते आणि तेवढ्यात लाईट सुरू होते. लाईट आल्यानंतर आता Rama खुश होऊन आत्याकडे बघून हसते. सर्वजण आता रमाकडे बघत असतात. मालविकाचा खूप जळफळाट होतो. Parvati आजी आणि सीमा या दोघींना मात्र खूप आनंद होतो आणि एक राणीला सुद्धा. Rama आता इरावती आत्याला म्हणते की सरप्राईज. सीमा इतक्या आनंदाने आता अगदी उड्या मारत असते की माझी Rama आली म्हणून. Rama Rama म्हणून सीमाला इतका आनंद होतो. तेव्हा लगेच Rama खुश होऊन आपल्या आईकडे म्हणजे सीमा आईकडे बघून हसते. तर आता इरावतीला आणि मालविकाला खूप राग येतो. रागाने मात्र आता पार्थ, तारा, इरावती, मालविका हे आता रमाकडे पाहत असतात. Akshay मात्र आता खाली बघत असतो. तेव्हा इरावती म्हणते की तू इथे काय करतेस, चल तू इथून निघ म्हणून रमाच्या हाताला धरून ती आता तिला बाहेर काढायला जाते. Rama लगेच तिचा हात हिसकावते आणि तोंडावर बोट ठेवून शांत राहायला सांगते. तेव्हा Rama म्हणते की आल्या आल्या असा अपमान नाही करायचा, अगोदर स्वागत करायचं. तेव्हा आता Rama ही इरावती आत्याचा रागाने हात धरते आणि केक कापायला आता ती हातामध्ये सुरी वगैरे देते आणि म्हणते की केकवर काय लिहिलेलं आहे ते वाचा. तेव्हा इरावती आत्या रागाने रमाकडे बघत welcome असं हे नाव असते. तर आता Rama म्हणते की पुढे काय आहे ते वाचा. तर welcome welcome back Rama असे आता ते इरावतीकडून म्हणून घेते. आता हे ऐकल्यानंतर मात्र आणि वाचल्यानंतर इरावतीला तर धक्काच बसतो. Rama म्हणते की वाचले ना, आणि जबरदस्तीने तिचा हात धरून तो केक कापते आणि आता तो केक मात्र एक तुकडा घेऊन इरावती आत्याला म्हणते की हे धरा, विश नाही करणार आणि thank you असं म्हणते. आणि आता इरावतीला भरवायला जाणार तोच लगेच त्या केकचा एक घास Rama खाऊन घेते. सर्वजण आता रमाकडे पाहत असतात आणि तो उष्टा केक मात्र आता ते इरावतीला भरवायला जाते. अगदी जबरदस्तीने तो केक इरावतीला ती भरवते. इरावतीला अगदी जबरदस्तीने तो केक तर भरवते आणि परत केकचा एक तुकडा घेऊन आता स्वतः मस्त तो केक खात आता समोरून खुर्ची घेते आणि त्या खुर्चीवर सर्वांच्या समोर जाऊन बसते. इरावतीकडे बघत आता सगळेजण रागाने मात्र आता रमाकडे पाहत असतात. सीमा आणि आजी मात्र रमाकडे अगदी खुशून बघत असतात. त्यांना आता हसू येत असते.
इरावतीला चांगलाच आता शिकवण तिने दिलेली असते. इरावती आता अगदी रागाने पाहत असते. तर Akshay आता Akshay ला राग येतो. Akshay ला वाटतं की Rama असं का वागत असेल. Akshay समोर आता इरावती खाली मान घालून उभी असते. ती Rama ला काही उत्तर देत नाही. तेव्हा Rama आता खुर्चीवर बसून सगळ्यांकडे पाहत असते आणि म्हणते की मी परत आली, तुम्हाला आनंद नाही झाला का? तर Akshay आणि इरावती हे रागाने पाहत असतात. Akshay ला काही समजत नाही. तर आता Parvati आजी आणि सीमा या दोघींना खूप असा आनंद होतो. मालविका तर रागाने Rama कडे मोठे डोळे करून बघ पाहत असते आणि तारा सुद्धा. त्यानंतर मात्र आता अण्णांनी Rama कडून जी फाईल आहे तर त्या फाईलवर ज्या पेपर्सवर सह्या घेतलेल्या आहे तर आता Rama ला ते आठवते. आता साईने विचारलेलं असतं की अण्णा तुम्ही त्या अगोदर सह्या घेण्या अगोदर पेपरमध्ये नक्की काय लिहिलेलं आहे त्याबद्दल Rama ला सांगा. तेव्हा मात्र आता अण्णा म्हणतात की म्हणजे आता Rama ला तो क्षण आठवतो, डोळ्यासमोर येतो. अण्णा म्हणत असतात, साई हे बघ तुला अगदी म्हणजे खूप अशी म्हणजे आतुरता झालेली आहे की ह्या पेपर्समध्ये काय लिहिलेले आहे ते अगदी ऐकण्याची, तर मग ऐक. तेव्हा आता अण्णा सांगायला सुरुवात करतात की या पेपर्समध्ये असे लिहिलेले आहे की आजपासून, आत्तापासून, या क्षणापासून माझ्या सगळ्या कंपनीची, संस्थेची आणि प्रॉपर्टीची सुद्धा Rama असेल आणि ह्या जे काही प्रॉपर्टीजमध्ये आहे ना त्या सगळ्या काही स्टाफ प्रॉपर्टीज येतात आणि ज्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलची ही फी परवडत नाही आणि त्यामध्ये जी काही आपण भाड्याने घरं घेतलेली आहे तर ती सुद्धा ह्या प्रॉपर्टीमध्ये येतात. मग आजपासून कायद्याने Rama ह्या प्रॉपर्टीची मालकीण असेल तर. तेव्हा आता Rama ही अण्णांना म्हटलेली असते की अण्णा या सगळ्याची काय गरज आहे? तर अण्णा लगेच म्हणतात की अगं गरज होती बाळा, आता मात्र Akshay च्या घरी जेव्हा तू जाशील तर एक मालकीण म्हणून जायचं, कारण Akshay चं घर सुद्धा एक स्टाफ क्वार्टरचाच भाग आहे. तेव्हा आता Rama चे डोळे भरून येतात. Rama विचारते की Akshay च्या घरी जायचं म्हणजे अण्णा तुम्ही नेमकं काय म्हणतात? Rama विचारते की काय अण्णा मी जाऊ शकते Akshay च्या घरी? तर अण्णा म्हणतात की साई मागाशी म्हणाला मी इरावतीला भेटायला गेलो हे बरोबर आहे आणि मी खरंच त्या इरावतीला भेटायला गेलो होतो आणि त्या इरावतीला भेटल्यानंतर पहिली गोष्ट माझ्या कोणत्या लक्षात आली ही माहिती आहे का? इरावतीला मात्र तुला आणि Akshay ला एकमेकांपासून दूर ठेवायचं आहे तर, आणि त्या इरावतीला मात्र त्या घरातील एकाही माणसाची किंमत नाही Rama, तिला फक्त स्वार्थ दिसतो आणि तिला तिच्या फायद्याचं कसं मिळवता येईल इतकंच फक्त तिला समजते. आणि हे बघ आता मात्र तू त्या घरात मालकीण या हक्काने जेव्हा जाशील तेव्हा तुला तेथून कोणीही हाकलू नाही शकणार. आणि हे बघ मी तुला एका कारणासाठी तेथे जाण्याची परमिशन देतो, माझ्या नातीसाठी, आरोहीसाठी. ते ऐकून आता Rama ला इतका आनंद होतो, Rama चे डोळे भरून येतात. Rama म्हणते की thank you अण्णा. तेव्हा मात्र आता Rama इतकी खुश होते, अण्णांना घट्ट अशी मिठी मारते. अण्णा म्हणतात की अरे अरे काय करते Rama. साईला सुद्धा खूप असा आनंद होतो. तर परंतु अण्णा म्हणतात की हे बघ एक लक्षात घे, यातील मी कोणतंही काही आता Akshay साठी नाही करत. Rama आणि साईला धक्का बसतो. Rama लगेच आता अण्णाकडे पाहते. तर आता अण्णा म्हणतात की हे बघ, I mean त्या घरामध्ये जाऊन आरोहीसाठी जे चांगले बदल तुला घडवायचे आहे ते तू घडवू शकते, तेथे तू बदल घडव आणि येथे परत ये, कारण इथे हा साई तुझी वाट बघतोय. तेव्हा आता Rama साईकडे पाहत असते. तेव्हा अण्णा साईला म्हणतात की काय साई, हो की नाही? तर साई म्हणतो की अण्णा, तर अण्णा म्हणतात की साई एक मिनिट, आता हे बघ, हा जो निर्णय आहे तो मी खूप अगदी विचार करून घेतलेला आहे, तर त्यामुळे तो निर्णय मात्र बदलण्यासाठी तुम्हाला आणखीन समजावून सांगू नकोस. ओके. तेव्हा आता साई हसतो आणि नाही असे खुणावतो. तेव्हा आता Rama ही अण्णाकडे पाहत असते. तर आता अण्णा तिला म्हणतात की मॅडम अहो तुम्ही इथे का उभे आहात, जा जा पटकन, शांताबाईने मात्र तुमची बॅग तयार करून ठेवली असेल. हे बघ, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची की तू तिकडे जाते तर इरावतीला धडा शिकवण्यासाठी. तेव्हा आता Rama ही खुश होते. तेव्हा आता अण्णा हे रमाला म्हणतात की हे बघ, आता तू मात्र तिथून इरावतीला धडा शिकून आल्यानंतर परत येथे आपल्या घरात येशील, ते काम पूर्ण करून, असे मला वचन दे. म्हणून अण्णा आपला हात पुढे करतात. तेव्हा मात्र आता Rama ही अण्णाच्या हातामध्ये हात देऊन वचन देते. तेव्हा आता अण्णा साईला म्हणतात की हे बघ, अरे जा तू लवकर, तिला तिकडे घेऊन जा, असा उभा का राहिलास, अरे तिथे गेल्यानंतर तिला काही बदल घडवायचे असतील. आणि हे बघ एक मिनिट Rama, म्हणून आता अण्णा स्वतः ते मुरंब्याचं अगदी रमाने जो बनवलेला आहे मुरंबा, तर तो मुरंबा घेतात आणि चमच्याने मात्र आता ते रमाला भरवणार असतात आणि म्हणतात की हे बघ, चांगलं काम करण्यासाठी तू चाललेली आहे, त्या अगोदर तोंड गोड करायला हवं. आणि आपल्या हाताने मुरंब्याचा अगदी घास भरवत म्हणतात की या तुझ्या घरातील वातावरण सुद्धा या मुरंब्यासारखं अगदी गोड करून टाक Rama. तेव्हा आता हे सर्व सांगून झाल्यानंतर आता Rama अगदी तोऱ्यातच आता अगदी मस्त इरावतीकडे पाहत असते. इरावती लगेच सगळ्यांच्या समोर म्हणते की तू येथे कशाला आलीस, माझा वाढदिवस खराब करण्यासाठी, तुला येथे येण्यासाठी कोणी अधिकार दिला, चल निघ इथून. तेव्हा आता जेव्हा इरावती सी रमाच्या हाताला धरते आणि तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते तर सीमा लगेच आता इरावतीवर खूप ओरडते की ए. तेव्हा आता Rama रागाने मात्र इरावतीचा हात झिडकारते आणि तिलाच लुटून देते आणि म्हणते की मी का निघू इथून, हे माझं घर आहे, मी मालकीन आहे या घराची. तेव्हा आता इरावती Akshay कडे पाहत असते आणि Akshay ला खुणावते की बघ बघ कशी बोलते. आता Rama ही Akshay कडे पाहते आणि हात करून म्हणते की मिस्टर देवधर माझ्या संस्थेमध्ये काम करतात, म्हणून त्यांना आणि त्यांच्या फॅमिलीसाठी राहायला हे घर दिलेलं आहे. तर Akshay फक्त आता डोळे मोठे करून बघतच असतो, तो काही उत्तर देत नसतो. Parvati आजी आणि सीमाला तर हेच हवं असतं. त्यानंतर मात्र Rama इरावतीला म्हणते की हे बघा, मी माझ्या घरामध्ये मात्र हवं तेव्हा कधीही येऊन राहू शकते, हो ना. तेव्हा आता Akshay लगेच म्हणतो की ए Rama, हे बघ, तुझ्या संस्थेत जरी मी काम करत असलो म्हणजे तुम्हाला सगळंही मान्य असेल, म्हणजे हे बघा, तुम्ही केव्हाही इकडे येऊन आम्हाला डिस्टर्ब नाही करू शकत. एकतर आमच्या घरातील हा प्रायव्हेट इव्हेंट सुरू आहे, आम्ही सगळेजण येथे एन्जॉय करतो आणि तू येथे येऊन आम्हाला डिस्टर्ब नाही करू शकत. केव्हाही तुला वाटेल तसं तू येथे यायचं नाही. तेव्हा आता Parvati आजी Akshay ला शांत राहायला सांगते. तर Akshay म्हणतो की आजी नाही, एक मिनिट, हे बघा खूप गोष्टींचा हिशोब बाकी आहे, मी फक्त आता शांत राहिलो होतो कारण आईसाठी तू मुरंबा पाठवलं होतं, आई त्याने बरी झाली म्हणून मी शांत आहे. आणि हे बघ, माझ्या आजीला जो काही तू त्रास दिला, तिला किडनॅप केले होते. तेव्हा मात्र आता लगेच आजी म्हणते की अरे Akshay शांत हो. तर Akshay म्हणतो की आजी अगं हिनेच तुला किडनॅप केले होते ना. तेव्हा आता Parvati आजी रमाकडे पाहते. तेव्हा आता Rama ही इरावती आत्याकडे पाहते. तर आता आजी म्हणते की Akshay तू जरा थांबशील का? Akshay ऐकायला तयारच नसतो. Akshay म्हणतो की मी बोलणार आहे कारण मला सगळ्या गोष्टीचा हिशेब मांडायचा आहे. तर तेव्हा मात्र आता इरावती आत्या रमाला खुणावते की बघ Akshay कसा बोलतो. तर आता Rama ही इरावती आत्याकडे सुद्धा पाहते आणि Akshay ला म्हणते की हो, हाच तर तुमचा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे, चुकीच्या ठिकाणी चुकीचं बोलायचं आणि सविस्तर तर आपण बोलूयात, पण त्या अगोदर मात्र आता जे काही बोललात ते बरोबर आहे का हे पडताळून बघा, नाहीतर असं व्हायला नको की सविस्तर बोलायला आलात आणि तोंडावर पडलात, हो की नाही इरावती मॅडम? किंवा इरावती आत्या लगेच आता थोडीशी गोंधळते आणि Akshay ला म्हणते की Akshay बघ काय चाललंय हे सर्व, आणि रमाला म्हणते की का तू असं वागतेस ग, आणि परत रमाचा हात धरून तिला अगदी बाहेर काढायला जाते. Rama पुन्हा तिचा हात अगदी जोरात पिरगाळते. एवढ्यात आता सीमा म्हणते की Rama मला भूक लागलेली आहे, तू मला जेवायला दे ना, आणि तू बनव, तुझ्या हातचं मला जेवायचं आहे, तू बनव. तेव्हा आता Rama खुश होत म्हणते की हो आई मी तुम्हाला भरवते. Rama लगेच खुश होत म्हणते की राणी चल तू मला मदत कर, आपण आईसाठी काहीतरी बनवूयात. राणी तर खुश होऊन तयारच असते. परत लगेच किचनमध्ये जाते तर इरावती आत्याला राग येतो आणि मालविकाचा चेहरा तर अगदी बघण्यासारखा झालेला असतो. आता इरावती आत्या म्हणते की छान, आणि आता रमाचा हात धरून म्हणते की तू काय पाहत येथे बसली, चल तू निघ येथून. हाताला धरून आता Rama ही अगदी उभी असते. इरावती तिच्या हाताला धरून बाहेर काढायला जाते तर आता पुन्हा ती हात हिसकावते आणि म्हणते की नाही, पुन्हा ही अशी चूक माझ्याबरोबर नाही करायची, अगोदरची मी Rama नाही हे तुम्हाला कळले ना, आणि येथे माझ्या घरामध्ये आवाज चढून बोलायचं नाही, येथे या घरामध्ये फक्त आणि फक्त माझे नियम चालतील, माय होम माय रूल्स. तेव्हा इरावती लगेच म्हणते की छान, तुम्ही सगळ्यांनी मिळून छान असं सरप्राईज दिलं मला वाढदिवसाचं. तेव्हा मात्र आता Rama ही सीमाजवळ जाते तर सीमा गोड असा पापा सीमा रमाचा घेते आणि आता Rama आणि सीमा पुन्हा मिठीत येतात. Parvati आजीला खूप छान वाटतं. इरावती आणि मालविकाचा खूप जळफळाट होतो. तर इरावती आत्या नाराज झाली, तिला खूप राग आला म्हणून Akshay खूप असा डिस्टर्ब होतो. ती आत्या करून आत्याला समजवायला जातो, परंतु इरावती आत्या लगेच आतमध्ये निघून जाते आणि तिच्या मागे पार्थ, तारा आणि मालविका हे सुद्धा आतमध्ये अगदी तोंड पाडून निघून जातात. तेव्हा मात्र Rama ही आता सीमाला म्हणते की मी तुमच्यासाठी काहीतरी खायला आणते. सीमा खुश होऊन तयारच असते. तर आता ती अक्ष म्हणजे मनात Rama ही Akshay कडे पाहत असते आणि मनात म्हणते की सॉरी, मला अगदी काही गोष्टीसाठी कडक वागावंच लागतं. तेव्हा आता Akshay रमाकडे बघतो आणि म्हणतो की पुन्हा हिची नाटकं सुरू झालीत.
त्यानंतर rama ही किचनमध्ये जाते तर इरावती आता आपल्या रूममध्ये येते आणि मला जास्त शहाणपणा शिकवतेस, आता मात्र मी हिला माझे नाटकं दाखवते म्हणून आता ती कपाटामधून बॅग वगैरे घेते आणि अगदी रागराग करत मात्र त्यामध्ये आपली बॅग पॅक करण्याचं नाटक करत असते, कपडे भरत असते. इरावती नेमकं काय असते ही आता हिला दाखवण्याची गरज आहे. तर आता इरावती पॅकिंग करत असते आणि तेवढ्यात तेथे मालविका, तारा आणि पार्थ येतात. तेव्हा तारा म्हणते की अगं आत्या तू पॅकिंग का करतेस? तेव्हा पार्थ सुद्धा म्हणतो की अगं ग्रॅमी तुला इतकं सिरियस आम्ही बघितलं नाही. तारा म्हणते की अगं ग्रॅमी काय झालं, तू कुठे निघालीस? तेव्हा इरावती रागाने म्हणते की हो सिरियसच आहे आणि आता फायनलवर आहे. आता मात्र ह्या ramaला दाखवून दिलं पाहिजे की मी नक्की कोण आहे ते. मला एक गोष्ट सांगा की लहान असताना किती मस्ती करायचा, किती हट्ट करायचा, तेव्हा मात्र तुमचे हट्ट पुरवायला तुमच्या समोर कोण होतं आणि शाळेत जाताना रडायचा. तेव्हा Akshay ने काय केलं होतं की हॉस्टेलचे पेपर्स आणले, फॉर्म जे काही फॉर्म आहे ते भरलेत आणि तो तुम्हाला हॉस्टेलला टाकायला निघाला होता. तेव्हा मात्र तुमच्या पाठीशी कोण उभं राहिलं होतं? तेव्हा तारा लगेच म्हणते की हो ग्रॅमी अगं तूच होती. तर इरावती म्हणते की दुसऱ्यांदा गरज पडली तेव्हा तुमच्या पाठीशी कोण उभं राहिलं होतं? पार्थ म्हणतो की ग्रॅमी तूच होती. तर इरावती म्हणते की नेहमी तुमचे लाड पुरवण्यासाठी, तुम्हाला पैसे देण्यासाठी कोण होतं? आणि तारा आणि पार्थ दोघेही म्हणतात की ग्रॅमी तूच होती. तर आता इरावती त्यांच्या दोघांच्या जवळ येते आणि म्हणते की आता मला तुमच्या दोघांची गरज आहे, मग तुम्ही दोघेही माझ्यासाठी उभे राहणार किंवा नाही ते सांगा. तेव्हा आता तारा म्हणते की हो. तर इरावती म्हणते की हो राहिल्याच पाहिजे. त्या ramaला मात्र नक्की तिची जागा कुठे आहे हे दाखवून द्यावेच लागेल. त्यामुळे हे बघा आता तुम्ही सुद्धा मी सांगेल तसे करायचे, तुम्ही सुद्धा बॅगा भरायला घ्या, आपण कोणी या घरात नाही राहायचं. तारा म्हणते की हे बघ अगं ग्रॅमी, परंतु आम्हाला या घरातून कुठेही जायचं नाही. ती rama टू मच करते आणि आपण जायचं मात्र कुठे? आणि पुण्याचं जे आपलं घर आहे ते बँकने सील केलेलं आहे आणि काकी मात्र आता इथून आपल्याला अगदी जे नियम आहे त्यातून नाही जाऊन देणार. त्यामुळे हा जो प्लॅन आहे तो प्रॅक्टिकली जरा रिस्की आहे. तेव्हा इरावती म्हणते की हे बघा बाळांनो, काही काळजी करू नका, आपल्याला कोणी घरातून बाहेर नाही काढत, आपण स्वतः मात्र बॅगा उचलायच्या आणि घराबाहेर निघून जायचं. मला एक गोष्ट सांगा की आपण जेव्हा या बॅगा घेऊन घरातून निघालो असेल तेव्हा त्यावेळेस Akshayची रिॲक्शन काय असेल? तेव्हा पार्थ म्हणतो की काका अगदी शॉक होईल आणि त्याचे जे काही नेहमीचे डायलॉग असेल ना, हे काय चाललं, ही काय फालतूगिरी असे तो अगदी म्हणेल. तेव्हा इरावती म्हणते की हो एक्झॅक्टली, आणि तेथेच मात्र आपला मोठा ट्विस्ट येणार आहे. तर तारा आणि पार्थ विचारतात ती ट्विस्ट म्हणजे काय नेमकं? इरावती सांगते की तो आपल्याला जाऊन देत नाही, अडवण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे त्यावेळेस मात्र आपण आपली अट घालायची, जर तू ramaला या घरात ठेवणार असशील तर आम्ही मात्र इथे नाही राहणार. एकतर rama या घरामध्ये राहील किंवा नाहीतर पार्थ लगेच म्हणतो की आम्ही. तर आता हे दोघंही अगदी इरावतीकडून बोलल्यानंतर आता इरावतीने पूर्ण त्यांना तयार केलेलं असतं. तर मालविका म्हणते की हो, Akshay सुद्धा त्यांच्या कुटुंबाला सोडून कुठेही नाही जाऊ शकत, त्यामुळे आता काही झाले तरी शेवटी रमाला या घरातून जावेच लागेल. तेव्हा आता लगेच तारा म्हणते की हो, आपण हेच करूयात आत्या. तेव्हा आता मालविका म्हणते की खरंच मास्टर डोकं आहे तुमचं एकदम. तर इरावती म्हणते की हे बघ, आतापर्यंत rama जे काही वागली त्याची फिनिशिंग लाईन आहे की तुम्हाला घाबरून अगदी दबावाखाली इथे या घरात रडत राहायचं आहे का, की बॅग भरून माझ्याबरोबर यायचं आहे? तर आता पार्थ लगेच खुश होऊन म्हणतो की आपण फक्त बॅग भरून उभं राहायचं, राहिलेला जो काही आता ड्रामा आहे तर तो काका करेल. तेव्हा मालविका लगेच आपला हात पुढे करत म्हणते की rama फक्त आता गेलेली एक आठवण म्हणून राहील. तर लगेच तारा तिच्या हातामध्ये हात देत म्हणते की त्या रमाला बाय करण्यासाठी मी केव्हाही अगदी तयारच असेल. इरावती लगेच आता हातावर हात ठेवते सगळ्यांच्या आणि म्हणते की Akshay ला सुद्धा दाखवून देईल की इरावतीची ही तयार केलेली फॅमिली तिच्यासाठी काय काय करू शकते ते. म्हणून आता सगळे हे चौघे एकत्र येतात आणि एकमेकांच्या हातामध्ये हात देतात. तेव्हा मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता हे सगळेजण घर सोडून जाण्याचं जे नाटक आहे तर ते करण्यासाठी आपल्या बॅग वगैरे घेऊन बाहेर येतात. rama म्हणते की जर त्यांना घर सोडून जायचं असेल तर त्यांना अडवणारी मी कोण, आणि जर तुम्हाला त्यांची साथ द्यायची असेल तर तुम्ही सुद्धा जाऊ शकता. तेव्हा आता Akshay म्हणतो की मग मला सुद्धा तुझ्या नोकरीची गरज नाही. तेव्हा आता सीमा ही अगदी म्हणजे पटपट जेवत असते. तर आता Parvati आजी म्हणते की अरे जरा सीमाची अवस्था बघ, अशा अवस्थेत तू तिला बाहेर कुठे नेणार आहे का, डोक्यावर छप्पर नसताना. तर आता इरावती लगेच आपली बॅग घेते आणि Akshay Akshay आता आत्याला आवाज देतो की आत्या. तर आता Akshay म्हणतो की आपण यावर काहीतरी सोल्युशन काढूयात. तर आता rama विचारते की काय, थांब म्हणायचा प्रश्न येतच नाही, म्हणून आता त्यांना जायला सांगा. तर तारा आणि पार्थ घाबरतात. तारा म्हणते की अरे ब्रो, खरंच आपल्याला जाण्याची वेळ येईल का? rama म्हणते की हो, त्यांना जर जायचं असेल तर त्यांना जाऊन द्या, आणि रागाने मात्र इरावतीकडे पाहत असते. आता शेवटी हे जे काही जाण्याचं नाटक करणार असतात तर ते त्यांच्यावरच आता rama बरोबर उलटवते. तेव्हा मित्रांनो आता काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.